राज्यात सध्या कबुतरांचा मुद्दा अतिशय चर्चेत आहे. कबुतरांना जे खाद्य टाकलं जात आहे त्याच्यावरनं मुंबईमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष पाहायला मिळतोय. काल तर एका जैन मुनींनी असंही सांगितलं की वेळ पडली तर आम्ही शस्त्रसुद्धा उचलायला मागे पुढे पाहणार नाही. इतक्या टोकाचा हा संघर्ष पेटलेला आहे. मुंबईमध्ये एका बाजूला ही लढाई सुरू असताना पुणे महानगरपालिकेने जवळपास वीस अशा ठिकाणांवरती खाद्य टाकण्याला बंदी घातली होती आणि या बंदीच्या विरोधात ही बंदी बंदी उठवावी आणि कबुतरांना खाद्य टाकण्यासाठी पर परवानगी द्यावी यासाठी शाश्वत फाउंडेशनच्या वतीनं कोर्टामध्ये धाव घेण्यात आलेली आहे. आणि या शाश्वत जे फाउंडेशन आहे तर त्याची बाजू जे मांडतायत तर ते आपल्यासोबत ॲडव्होकेट हर्षद गरुड सर आहेत. त्यांच्याकडनं नेमकी त्यांची भूमिका काय आहे हे जाणून घेऊयात. सर, स्वागत आहे.
नमस्ते. नमस्ते.
नेमकी काय भूमिका मांडताय सर आता कोर्टामध्ये?
अ, दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस रोजी एक अ, मुंबई उच्च न्यायालय येथे ऑर्डर झालेली आहे. त्यामध्ये मुंबई उच्च न्यायालय याने यांनी असं सांगितलं की कबूतर किंवा त्यांची विष्ठा याच्यापासून जर काही रोग होणार असतील किंवा होऊ शकत असतील, त्या बाबतीतला जो काही वैज्ञानिक डेटा आहे तर तो कोर्टासमोर येण्याकरता महाराष्ट्र सरकारचे जे विधिज्ञ आहेत अ, बिरेंद्र सराफ सर, तर त्यांच्या अ, अनुषंगाने त्यांनी कमिटी स्थापन करायची महाराष्ट्र सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने कमिटी स्थापन करून त्याच्यामध्ये पक्षीतज्ञ, डॉक्टर्स यांचं ओपिनियन घेऊन किंवा त्यांचं मत घेऊन व्यवस्थितरित्या तो अहवाल कोर्टामध्ये दाखल करायचा आहे. आणि त्या अहवालानंतर मेहरबान उच्च न्यायालय हे ठरवू शकतं की आपल्याला कबूतर यांना खायला घालणं योग्य आहे की नाही, किंवा कबुतरांच्या विष्ठेमुळे जर काही रोगराई पसरत असेल किंवा लोकांना रोग होत असतील तर त्या बाबतीतलं एक स्पष्ट मत हे आपल्याला या अहवालानंतर मिळेल.
सर, पुण्यामध्ये नेमकी काय स्थिती आहे? तुम्ही जे कोर्टामध्ये धाव घेतलेला आहे तर ते नेमकं प्रकरण काय आहे?
पुण्यामध्ये आम्ही दिनांक दहा मार्च दोन हजार तेवीस या दिवशी doctor Kalpana Baliwant, chief medical officer, Pune महानगरपालिका यांनी एक आदेश पारित केला होता. त्यामध्ये असं सांगितलं होतं की पुण्यातील वीस ठिकाणी कबुतरांना खायला घातलं जातं, तर त्या वीसही ठिकाणी कबुतरांना खायला घालू नये. जर खायला घातलं तर त्यांना पाचशे रुपयेच्या रेंजमध्ये दंड दंडात्मक कारवाई करण्यात येईल.
ठोठावण्यात
आणि त्या बाबतीतले बोर्ड देखील महान महानगरपालिकेने लावलेले आहेत. आता या परिस्थितीनंतर आम्ही महानगरपालिकेला काही रिप्रेझेंटेशन्स केले आणि Animal Welfare Board of India, State Animal Welfare Board, पशुसंवर्धन खातं यांच्यामार्फत पत्रव्यवहार केला. त्यांना हे जाणीव करून दिली की हे कायद्याच्या विरोधात आणि संविधानात्मक धोरणाच्या विरोधात आहे किंवा संविधानाचे जे काही प्रावधानं आहेत त्याच्या विरोधात आहे. आणि आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही ही ऑर्डर मागे घ्या.
तर त्यांनी या बाबतीत कोणताही रिस्पॉन्स न दिल्यामुळे आम्ही मुंबई उच्च न्यायालय येथे एक सिव्हिल रिट पिटिशन दाखल केलं महानगरपालिकेविरोधात आणि ही ऑर्डर आम्ही आव्हानित केलेली आहे.
आता सर, ही जेव्हापासून हा निर्णय झाला आहे बंदी घालण्याचा, तेव्हापासून साधारणपणे किती दंड वसूल करण्यात आलेला आहे?
दंड हा दहा मार्च दोन हजार तेवीस पासून ते आजपर्यंत आर टी आय ॲक्टमध्ये आम्ही ॲप्लिकेशन केलं आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये त्यांच्याकडून आलेल्या उत्तरानुसार पंचावन्न ते छप्पन हजार रुपये दंड हा वसूल करण्यात आलेला आहे.
बरं सर, आता विषय असा झालेला आहे की कबुतरांची गेल्या काही दिवसांपासून शहरामध्ये, अगदी पुणे असो, मुंबई असो किंवा इतरही महानगरं जे आहेत, तर त्याच्यामध्ये कबुतरं किंवा पारवे किंवा त्यांना जंगली कबुतरं असं जे म्हणतात, तर त्या पक्ष्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे आणि त्याला कारण म्हणजे जे लोक खाद्य टाकतायत तर ते सांगितलं जातं आहे. आता त्याच्यामुळं लोकांना श्वसनाचे त्रास होत आहे असा एक आरोप आहे. शिवाय विष्ठेमुळे देखील वेगवेगळे आजार होत आहेत असं सांगण्यात येत आहे. या आरोपांमध्ये, या दाव्यांमध्ये तथ्य आहे का? तुमचं निरीक्षण काय आहे?
आत्तापर्यंतच्या माझ्या रिसर्चनुसार मी शून्य पॉईंट तीन पर्सेंट डेटा मला सापडलेला आहे जो हे सांगतो की अशा विष्ठेमुळे आजार होऊ शकतो, पण याची पण शक्यता फार कमी आहे. आता हा कधी होऊ शकतो? जेव्हा त्या व्यक्तीची इम्युन सिस्टीम, रोगप्रतिकारात्मक प्रतिकारक शक्ती जर कमी असेल आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी असल्यास त्याच्या फुफ्फुसांना हा आजार होऊ शकतो आणि त्या माणसाचा मृत्यू होऊ शकतो, असं एक आत्ता तात्पुरतं मत समोर आलेलं आहे. परंतु आजपर्यंत या गोष्टीवरती पूर्ण वैज्ञानिक स्वरूपाचा कोणताही डेटा अवेलेबल झालेला नाहीये.
सर, आता हे एवढंच नाही आहे, आणखी दुष्परिणाम असल्याचं पुण्यामध्ये विशेषतः सांगण्यात येत आहे. पुण्यामध्ये ज्या इतर पक्षी आहेत, जसं की पोपट असतील, चिमण्या असतील, कावळे असतील, हे शहरातनं कुठेतरी गायब झाल्याचं चित्र कबुतरांमुळे दिसण्या दिसून येत आहे. या दाव्यामध्ये तथ्य आहे का?
आहे, बरोबर आहे. मुळात हे कबूतर नाही आहेत, आपण त्यांना आता पहिल्यांदा जंगली पारवे म्हणतो त्यांना, त्याला इंग्लिशमध्ये पण एक नाव आहे.
ओके. हम्म.
कबूतर हा प्राणी जो असतो तो डोमेस्टिकेटेड असतो, तो तुमच्याकडे राहू शकतो. जंगली पारवा हा तुमच्याकडे राहू शकत नाही. जंगली पारवा हा सर्व्हायव्हलसाठी इतर प्राण्यांना मारू पण शकतो, त्यांची अंडी फोडू शकतो, त्यांच्यावर त्यांना काही इजा पोचवून स्वतःचं सर्व्हायव्हल करू शकतो. आता यांना खायला घालणं आणि खायला घातल्यामुळे यांची संख्या वाढलेली आहे हे तेवढंच खरं आहे. याच्यामध्ये आपण असं नाही म्हणू शकत उगाच की ही गोष्टीमध्ये काही तथ्य नाही आहे. पहिला मुद्दा हा आहे, यांचं खाणं कमी करायला पाहिजे. दुसरा मुद्दा, प्रोटेक्टिव्ह मेजर्स घ्यायला पाहिजेत. जर महानगरपालिकेचे चतुर्थ श्रेणीमधले कामगार आहेत जे अतिशय उत्तम काम करतात, त्यांनी प्रोटेक्टिव्ह मेजर्स जर घेतले, त्यांना गिअर प्रोटेक्टिव्ह गिअर्स दिले, मास्क दिले, ग्लव्ज दिले, तर जी काही विष्ठा साठते ती साफ झाली पाहिजे पहिली. कारण जो मेन मुद्दा आहे तो विष्ठेचा आहे. विष्ठे विष्ठा जर नीट साठली नाही किंवा तर मूळ मूलतः विष्ठा जर तुम्ही स्वच्छ केली तर ॲटोमॅटिकली हे स- जे रोगराई पसरण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होईल.
हं. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की बंद करण्यापेक्षा कमी करा असं म्हणणं आहे.
कमी केल्याशिवाय त्यांची संख्याच कमी नाही होणार. त्यांना जोपर्यंत तुम्ही खायला घालत राहाल पूर्णपणे, जर तुम्ही दोन दोनशे दोनशे किलो जर धान्य खायला घालत असाल तर त्यांना दुसरीकडे खायला जाण्याची गरजच नाहीये.
हं. हं.
हा मेन मुद्दा आहे. काय मुळात प्रॉब्लेम लक्षात घेतला पाहिजे आपण की जर मी दोनशे किलो धान्य खायला घालतो तर त्या दोनशे किलो खाद्यामुळे तो प्राणी त्या एरियाला सोडूनच जाणार नाही.
हं. हं.
जर तुम्हाला त्या प्राण्याला दुसरीकडे रिलोकेट करायचं असेल किंवा त्या प्राण्याला दुसरीकडे पाठवायचं असेल तर तुम्हाला पहिलं खाद्य कमी केलं पाहिजे.
हं.
आणि त्यांना नैसर्गिक साखळीमध्ये ज्यांना जे नॅचरल इन्स्टिंक्ट दिलेले आहेत, समजा आळी खायची आहे किंवा एक एक उदाहरण देऊन सांगते, आळी खायची किंवा किडे खायचे तर त्यांना त्याचं पण हंटिंग व्हायला पाहिजे.
हं.
तर तुम्ही खाणं जर कमी केलं तर हे एकमेकांबरोबर हे ग्रुपमध्ये राहणारा प्राणी, लक्षात घ्या, हा ग्रुपमध्ये राहणारा पक्षी आहे.
हं. हं.
हा पक्षी ग्रुपमध्ये जर राहिला तर तो एका वर्षात सहा वेळा मेटिंग करतो. सहा वेळा मेटिंग केलं तर सहा मेटिंगमध्ये त्याची किती पिल्लं होत असतील त्याची तुम्ही कल्पना करू शकता.
हं.
म्हणून काय करायला पाहिजे की यांचं जे प्रजनन क्रिया आहे ही जर तुम्हाला फोडायची असेल तर तुम्ही पहिलं खायला घालणं बंद केलं पाहिजे आणि अतिशय कमी प्रमाणात तुम्ही खायला घालायला पाहिजे.
हं.
मग त्यांचा ग्रुप फुटेल आणि मग हे पारवे जे आहेत हे वेगवेगळ्या ठिकाणी डिस्पर्स होतील आणि मग जे इतर पशुपक्षी आहेत किंवा जे इतर पक्षी ज्यांना सर्व्हाइव्ह करायचे ते सर्व्हाइव्ह करू शकतात.
हं. हं. म्हणजे आता तुमचं असं म्हणणं आहे की डायरेक्ट जे बंद के- करा म्हणतायत आता पालिका ज्यांना दंड ठोठावते,
दहा वर्ष आधी का नाही केलं त्यांनी?
का नाही केलं?
का नाही केलं हे महानगरपालिकेला आपण विचारायला पाहिजे. ज्यावेळेस त्यांना हे माहिती होतं की कबुतरांची संख्या किंवा पारव्यांची संख्या वाढतीये, आता ढाबळीमध्ये कबुतरं पाळली, नदीच्या काठच्या अनेक ठिकाणी आम्ही पाहू शकता तुम्ही की ढाबळीमध्ये कबुतरं पाळीव कबूतर आहेत.
हं. हं. हं.
मग ती कबुतरं उरवडतात, त्यांना शिट्ट्या मारतात, त्यांना खाली बोलवतात.
हं.
हा लोकांसाठी खेळ पण आहे.
हं.
त्या ठिकाणी महानगरपालिका काही बोलू नाही शकत.
हं.
मग त्यावेळेस तुम्ही का नाही कारवाई केली? म्हणजे याचा अर्थ असा, प्रजनन वाढलं, ज्यावेळेस लोकांच्या तक्रारी आल्या तेव्हा महानगरपालिका म्हणते की आता आम्ही कारवाई करणार.
हं. म्हणजे
आणि या कारवाई बाबतीत कोणताही आतापर्यंत असा आदेश दिलेला नाहीये त्यांनी की जो कायद्याच्या अंतर्गत आहे. आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही कोणत्या कायद्याच्या अंतर्गत, कोणत्या लॉ प्रोव्हिजनच्या अंतर्गत ही ऑर्डर केलेली आहे.
हं. हं.
माझ्याकडे लेखी रिप्लाय त्यांचा.
हं.
महानगरपालिका असं म्हणते की कबुतरांच्या विष्ठेमुळे कोणता रोग होत नाही, हे महानगरपालिकेने मला आरटीआय मध्ये लेखी दिलेलं आहे.
हं. हं.
मग आता अशा परिस्थितीमध्ये नक्की कोणाला आपण म्हणायचं की कोण खरं आणि कोण खोटं?
हं.
म्हणून मुळात आपण हा विषय समजून घेतला पाहिजे.
कबूतर असो किंवा पारवा असो, पारव्याला डिस्बर्स करायचं असेल, एका ठिकाणावरनं दुसऱ्या ठिकाणी जर तुम्हाला त्याला हकलायचं असेल, मी स्पष्ट शब्दातच बोलतो, हकलायचं असेल तर तुम्हाला पहिलं खाणं कमी करायला लागेल.
हम्म. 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 हम्म.
आणि हाकलायचं असेल तर आपल्याला इथल्या लोकांच्या रहिवाशांचा, पुणे सिटीमध्ये जे ओल्ड सिटीमध्ये राहतात जी लोक, नारायणपेठ असतील, सदाशिवपेठ असतील, त्या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्ही जी नेट लावलेली आहेत, पहिली ती नेट काढून टाका, कारण त्या नेटमध्ये सुद्धा ते जाळे वरती घरटं बांधतात आणि त्याच्यात राहतात.
हम्म. हम्म.
तुम्ही नेट काढून टाका. आलेलं कबूतर तुम्हाला हाकलणं फार इझी आहे. तो वाघ नाही आहे, तो कबूतर आहे किंवा पारवा आहे, तो तुम्ही नॅचरली सुद्धा हाकलू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला वेगळे कष्ट घ्यायची गरज नाही. संख्या कमी करायला वेळ लागेल. महानगरपालिकेने या बाबतीत लवकरात लवकर काही निर्णय घेणं गरजेचं आहे. जर संख्या कमी करायची असेल तर त्यांनी प्रॉपर फिडिंग स्पॉट्स एक तर स्टॉप करायला पाहिजेत, किंवा जर स्टॉप नसतील करायचे तर शिफ्ट करायला पाहिजे.
शिफ्ट करा. बरं, शिफ्ट कशा ठिकाणी करायला पाहिजे?
शिफ्ट तुम्हाला अशा मोकळ्या हम्म
कारण सर काय होतंय की एक तर त्या पारव्यांचा खूप कलकलाट असतो, ते रात्री अपरात्री ते गुरगुर करत असतात, गुटरगु गुटरगु असा सातत्यानं आवाज असतो, लोकांच्या झोप मोड होत आहेत, लोकांच्या आरोग्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला.
हम्म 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 रॅपिड अर्बनायझेशन हा पण एक मुद्दा आहे ना. मग आज पुण्या लोक पुण्यातली लोकसंख्या बघा तुम्ही, बाहेरून आलेले लोक किती आहेत किंवा पुण्यात राहणारे लोक बाहेर गेलेली किती आहेत.
हम्म. हम्म.
जर रॅपिड अर्बनायझेशन झालं, बिल्डर लॉबी आली, बिल्डरांनी बांधलेल्या बिल्डिंग्स बघा तुम्ही, हा याच्यामध्ये राहायला जेव्हा लोक येतात त्यावेळेस कबुतरांना इन्व्हिटेशन नाही देत की तुम्ही या म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
वाढलेल्या लोकसंख्येमुळे आणि वाढलेल्या घरांमुळे, बिल्डिंग्समुळे कबुतरांना घर मिळालं किंवा पारव्यांना घर मिळालं.
हम्म. हम्म.
अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एक गोष्ट करू शकता, त्यांना हाकलून देण्यासाठी तुमचे फिडिंग स्पॉट्स एक तर बंद करा.
हम्म.
फिडिंग स्पॉट जर बंद केले, बघा एक गोष्ट लक्षात घ्या, माणूस खायला येतो तसंच कुठलाही प्राणी, कुत्रा असेल, मांजर असेल, हा फक्त अन्नासाठी तुमच्यापर्यंत येतो.
हम्म.
तुम्ही अन्न नाही दिलं तर तो येणार नाही, तो दुसरीकडे हंटिंग करेल त्या अन्नाचं.
बरं.
हा त्याचा मेन पहिलं इथनं सुरुवात करायला पाहिजे तुम्ही.
हम्म.
इथनं जर सुरुवात केली तर ही कबुतरांची किंवा पारव्यांची संख्या कमी होईल.
हम्म.
संख्या कमी झाल्यानंतर जे काही गुटरगू होत आहे, रात्री अपरात्री त्रास होतो लोकांना, संख्याच कमी झाली तर हा प्रॉब्लेम एका रात्री सॉल्व्ह होणार आहे का? जसा हा ओव्हरनाईट झालेला प्रॉब्लेम नाहीये तसा हा ओव्हरनाईट सॉल्व्ह पण होणार नाहीये. त्यामुळे तुम्हाला थोडा त्या गोष्टी करता वेळ द्यावा लागेल.
बरं, मग तुमचं म्हणणं नेमकं काय की
माझं म्हणणं हे आहे, तुम्ही निसर्गाने दिलेल्या अधिकारांचं उल्लंघन करू शकत नाही. संविधानामध्ये article fifty one A G आणि आर्टिकल एकोणचाळीस हे जर दोन आर्टिकल आपण नीट पाहिले तर भारतीय संविधानाने आपल्याला हेही सांगितलेले आहे की तुम्ही सायंटिफिक टेम्पर डेव्हलप केला पाहिजे. बॉम्बे हायकोर्टाने हेच बोललेलं आहे ऑर्डरमध्ये सात आठ दोन हजार पंचवीसच्या की तुम्ही एक सायंटिफिक अप्रोच पण डेव्हलप करा.
हम्म.
फक्त प्राण्यांना खायला घालायचं, फक्त प्राण्यांची संरक्षण करायचं, पण त्याच्यामागे काही सायन्स आहे का, त्याच्यामागे कुठला वैज्ञानिक दृष्टिकोन आहे का?
हम्म.
ते पण तुम्ही चेक केलं पाहिजे. आणि जर तुम्ही सायंटिफिक अप्रोच डेव्हलप केला नाही तर तुम्ही माणूस म्हणून पण सर्व्हाइव्ह नाही करू शकणार आणि प्राण्यांबरोबर पण त्याहून सर्व्हाइव्ह नाही करू शकणार, हे सांगितले. म्हणून पहिला मुद्दा हा लक्षात घेतला पाहिजे. आर्टिकल एकोणचाळीस मध्ये काही मूलभूत तत्व दिलेली आहेत. त्या मूलभूत तत्वांमध्ये असं सांगितलेलं की महाराष्ट्र स्टेट ऑफ स्टेट गव्हर्नमेंटनी अशी पॉलिसी डेव्हलप केली पाहिजे की ज्याच्यात सायंटिफिक अप्रोच पण असेल आणि लोकांना कम्पॅशन पण राहिली पाहिजे. म्हणजे काय की लोकांनी प्राण्यांच्या विरोधात पण गेलं नाही पाहिजे. तर को एक्झिस्टन्स ही कॉन्सेप्ट आजपर्यंत आपल्याला पटलेली नाहीये. आपण म्हणतो मी माणूस आहे, मी काही करू शकतो, असं नाही चालणार. तुम्हाला प्राण्यांना जगू द्यायला लागणार आहे आणि तुम्हालाही जगायचं असेल तर त्यांच्या बरोबर तुम्हाला कोऑपरेट करून जगावं लागणार आहे. त्यामुळे आपण एक गोष्ट करू शकतो, अन्न साखळीमध्ये आपण टॉपला आहोत. अन्न साखळीमध्ये टॉपला असल्याचा एकच फायदा आपण घेऊ शकतो की यांची संख्या कशी कमी करता येईल हे आपण करू शकतो, त्यांना खायला न देता. त्यांना खायला द्यायचं असेल तुम्हाला, समजा रोज आठवड्यातून सात दिवस कोणी खायला देत असेल, महानगरपालिकेने निर्बंध लावावेत त्या खाद्य पदार्थांवरती. कोणते खाद्यपदार्थ पण टाकले गेले पाहिजेत ह्याच्यावर पण निर्बंध लावले पाहिजेत. फक्त जे फूड ग्रेन्स आहेत, तांदूळ, गहू आहेत, तेवढेच फक्त खायला दिले पाहिजेत. लोक पिझ्झा खायला घालतायत, बर्गर खायला घालतायत, बिस्किट खायला घालतायत, मग याचा अर्थ काय, तुम्ही प्राण्यांची पण तब्येत बिघडवताय. अशा काही केसेस समोर आल्या ज्याच्यात लोक पिझ्झा खायला घालतात.
पण सर लोक पण ऐकत नाहीत ना.
लोक लोक ऐकत नाहीत तर काय आहे त्याच्यामागे दोन रिझन्स आहेत.
लोक आता
लोकांना या गोष्टीचं पूर्ण नॉलेज नाही आहे.
हम्म.
आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, लोकांनी सुद्धा या बाबतीत एक योग्य ती समंजसपणाची भूमिका घेणं गरजेचं आहे.
हम्म.
जर समंजसपणाची तुम्ही भूमिका घेतली नाही तर तुम्हाला फीडर म्हणून त्यांना खायला घालता येणार नाही.
हम्म.
उद्या संपूर्ण निर्बंध लागल्यानंतर तुम्ही काय करणार आहे? आत्ता तुम्हाला पूर्ण निर्बंध नाही आहेत, पण उद्या समजा संपूर्ण निर्बंध आले, फायनल जजमेंट आलं कोर्टाचं आणि कोर्टाने सांगितलं नाही खायला घालायचं तुम्ही, मग तुम्हाला एकदा सुप्रीम कोर्टला जावं लागेल किंवा मग त्या आदेशाचं पालन करावं लागेल.
हम्म.
म्हणून स्वतः बॉम्बे हायकोर्ट यांनी सुद्धा म्हणलेलं आहे की याच्यातलं सुवर्ण मध्य साधणं गरजेचं आहे. हे माझं म्हणणं नाही आहे, हे उच्च न्यायालयाच्या ऑर्डरमध्ये म्हणलेलं आहे.
सर आता तुम्ही बोलताना शास्त्रीय दृष्टिकोनाचा उल्लेख केला, त्याच्याबरोबर आता हा जो मुद्दा आहे सद्यस्थितीत तुम्ही बातम्या बघत असाल तर हा मुद्दा सामाजिक बनलेला आहे, हा मुद्दा धार्मिक बनलेला आहे, हा मुद्दा राजकीय देखील बनलेला आहे.
बरोबर
एका जंगली कबुतरांमुळे एवढा म्हणजे मानवी मानवी व्यवस्थेलाच आव्हान दिलं जातंय अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली आहे. तर याला पूर्णपणे फक्त पालिका जबाबदार आहे?
नाही, मी सांगतो, हा प्रॉब्लेम खूप सायलेंटली सुरू झालेला होता.
हम्म.
हा प्रॉब्लेम असं सुरू झाला होता की या गोष्टीकडे कोणाचं लक्ष गेलं नाही. आणि मागच्या दहा ते पंधरा वर्षामध्ये रॅपिड अर्बनायझेशन जसं झालं तसं rapid population of दीज जंगली पिजन्स, याला जंगली पिजन्सच म्हणतात, तर त्या जंगली पिजन्सचं रॅपिड पॉप्युलेशन वाढलं. याच्या मागे दोन कारण आहेत. तुम्ही एक इंग्लिश ऑथर आहे, त्याचं बुक वाचा, कॉमन, त्या बुक पुस्तकाचं नाव आहे कॉमन बर्ड्स ऑफ बॉम्बे. त्याच्यामध्ये तुम्हाला ही सगळी कारणं दिसतील की हे जंगली कबूतर का आले किंवा कबुतरं का आली, याच्या मागचं कारण काय. आणि मुंबईची दुसरी जी आयडेंटिटी ती कबूतर आहे. तुम्ही आजपर्यंत कुठलेही पिक्चर बघा किंवा कुठल्याही गोष्टी बघा, तुम्हाला पहिले कबूतर दिसतील जिथे जिथे मुंबईमध्ये शूटिंग झालेलं आहे तिथे. कबुतरं वाढण्यामागचं एकमेव कारण हे जैन कम्युनिटी असतील, मुस्लिम कम्युनिटी असतील किंवा कुठल्याही कम्युनिटी असतील, सगळ्या धर्मांमधल्या लोकांनी ज्यांना ज्यांना प्राण्यांबद्दल प्रेम आहे त्यांनी प्राण्यांना खायला घातलेलं आहे. परंतु नुसतं खायला घालून चालणार नाही, तुम्ही त्यांच्या इतर गोष्टींची व्यवस्था पण बघितली पाहिजे. म्हणजे समजा पूप होत असेल, क्लिनलीनेस मेंटेन करणं हे तेवढीच इक्वल माझी पण जबाबदारी. मी रस्त्यावर थुंकू नाही शकत, थुंकलं तर मला दंड आहे. तर स्वच्छतेची जबाबदारी माझी पण आहे. तशीच ज्यावेळेस तुम्ही एखाद्या प्राण्याला खायला घालता तर तिथे जर घाण होत असेल तर ती पण जबाबदारी तुम्ही घ्यायला पाहिजे स्वच्छ करण्याची. या प्रकाराने जर तुम्ही राहिलात तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. नुसतं मी खायला घालतो म्हणून संपला विषय असं नाही होऊ शकत. आत्ताच्या सिच्युएशनमध्ये तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. जैन धर्मीय असतील, कोणीही असेल, ठीक आहे, प्राण्यांना खायला घालायला पाहिजे, ते मरणार नाहीत याची शाश्वती पण घ्यायला पाहिजे. पण त्यांना किती फूड टाकायचं हे आपल्या हातात आहे ना. कबूतर किंवा हे जंगली पारवे हा इनसिक्युअर प्राणी आहे, त्याची मानसिकता लक्षात घ्या. इनसिक्युअर प्राणी, असुरक्षित, तो स्वतःला असुरक्षित नेहमी फील करतो. तो काय म्हणतो, माझ्या समोर आलेलं खाद्य मी गिळंकृत करणार, माझ्या पिशवीत ठेवणार आणि नंतर डायरेक्ट गिळून टाकणार. गिळला गिळल्यानंतर काय होतं की त्याची एका जंगली पारव्याची जी शी आहे, पूप आहे, ते बारा किलो आहे. हे सायंटिफिकली प्रूव्हन, बारा किलो शी आहे एका पिजनची, त्या जंगली कबुतरची, पारव्याची. अशा सिच्युएशनमध्ये जर तुम्ही मी खायला कमी घेतलं किंवा खायला कमी टाकलं तर ऑटोमॅटिकली तो इथून रिलोकेट होईल. आता कितीतरी पक्षी अशा नेचरचे आहेत जंगली की जे एका देशातून दुसऱ्या देशात जातात. कशासाठी जातात? अन्नासाठी जातात, हॅबिटॅट चेंज करण्यासाठी जातात, त्यांना वेगवेगळ्या निसर्गाच्या सानिध्यात राहण्यासाठी जातात. तुम्ही जर त्यांना फूड घालून डिपेंडंट केलं तर ते एकाच ठिकाणी राहणार आहेत. मग हे गुटरगू, रात्रीच्या झोप येत नाहीत लोकांना, हे का होतं? त्याच्या मागे त्यांना शेल्टर मिळतं.
ओके.
मी जर इथे राहतो आणि मला समजलं आता या दुकानात मला रोज खायला मिळतं तर मी ते दुकान सोडून जाणार नाही.
ओके.
ज्या दिवशी हे दुकान बंद होईल त्या दिवशी मी दुसऱ्या दुकानाच्या शोधात जाईल. मुद्दा हा आहे की याचं मूळ समजून घेतलं पाहिजे.
प्रत्येकाने प्रत्येकाच्या हिशोबाने किंवा प्रत्येकाच्या पर्स्पेक्टिव्हने, दृष्टिकोनाने या गोष्टीचं कथन केलेलं आहे की मी माझ्या धर्मासाठी करतो, मी माझ्या पुण्याईसाठी करतो, मी माझ्या एक्स वाय झेड गोष्टीसाठी करतो. असं करून उपयोग नाहीये.
हम्म.
पहिला मुद्दा लक्षात घ्यायला पाहिजे की रॅपिड अर्बनायझेशन, पॉल्युशन, बिल्डर्सनी बांधलेल्या बिल्डिंग्स, त्याच्यानंतर काही प्राणीप्रेमींनी दिलेले खाद्य, या खाद्यामुळे वाढलेलं पॉप्युलेशन आणि वाढलेल्या पॉप्युलेशनचा झालेला हा उद्रेक, हा उद्रेक झाला आणि या उद्रेकाचं बरेच लोकांनी मिसयूज पण केला.
हम्म. सर, आता याची याबाबतची पुढची सुनावणी कधी आहे? तुमच्या अपेक्षा काय आहे? तुम्ही काय मांडणी करणार आहात?
बर, आम्ही पुढच्या सुनावणीच्या वेळेस एक ॲडिशनल ॲफिडेव्हिट फाईल करणार आहोत कोर्टाच्या आदेशानुसार. त्याच्यामध्ये आम्ही हे सजेस्ट करणार आहोत की याच्यात काय सायंटिफिक मेजर्स घ्यायला पाहिजेत.
हम्म.
काही पाच तज्ज्ञ नावं सुचवायला सांगितलेली, ती पाच तज्ज्ञ नावं आम्ही ॲफिडेव्हिटच्या मार्फत कोर्टाला सुचवणार आहे.
हम्म.
महाराष्ट्र सरकारने जी कमिटी गठीत करण्यात येणार आहे त्यामध्ये ह्या पाच नावांचा पण उल्लेख करावा किंवा यापैकी कोणी जर योग्य एक्सपर्ट असेल तर त्यांचा समावेश करावा असं आम्ही सांगणार आहोत. आणि कोर्टाने आम्हाला हे पण विचारलेले की तुम्हाला फीडिंग का पाहिजे, तर ते जस्टिफाय करण्यासाठी किंवा त्याचं समर्थन करण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी त्या ॲफिडेव्हिटमध्ये दाखल करणार.
हम्म. ओके, धन्यवाद सर. तर हे होते हर्षद गरुड सर. न्यायालयामध्ये ते बाजू मांडतायत कबुतरांच्या बाजूनं, फाउंडे आशा फाउंडेशनच्या बाजूनं, शाश्वत फाउंडेशनच्या बाजूनं. त्यांना आशा आहे, अपेक्षा अशी आहे की या कबुतरांचे जे कबुतरांवरती जे आता सध्या संकट आलेलं आहे एक प्रकारचं, तर त्या संकटातनं कशा पद्धतीनं आपण बाहेर पडू शकतो आणि जे महानगरपालिकेच्या वतीनं त्यांना जी बंदी घातण्यात घालण्यात आलेली आहे खाद्य टाकण्यावरती, ज्या लोकेशनवरती, ते खाद्य डायरेक्ट बंद न करता टप्प्याटप्प्यानं कमी कमी करत जावं आणि जे लोकेशन आहे तर ते लोकेशन शिफ्ट करावं, अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. पाहूया कोर्टामध्ये यावरती काय होतं.